बातमी सुप्रिया सुळे यांनी केलेल्या एका धक्कादायक विधानाची. आता पुढच्या 100 दिवसात आणखी काही जणांची विकेट जाण्याची शक्यता आहे, आणखी 6 जणांची विकेट जाण्याची शक्यता आहे असं विधान सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे. सुप्रिया सुळे यांनी या विधानाद्वारे नेमका कुणावर निशाणा साधलेला आहे हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. तसंच सुप्रिया सुळे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर नाव न घेता टीका केलेली आहे असं बोललं जात आहे. आकाचा आका सुद्धा तोच आहे असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. पाहुयात सुप्रिया सुळे यांनी नक्की काय म्हटलेलं आहे ते.
आयुष्याचं वाटोळं होऊन जातं. मी कधीतरी तुम्हाला विनंती करेन, कधीतरी एकदा बीडला जा, संतोष भाऊच्या आईला भेटा, बायकोला भेटा, महादेव मुंडेच्या बायकोला भेटा, त्याच्या मुलांचे अश्रू बघा. काय चूक त्या केली? त्यांच्याकडे ना लेकरं म्हणतात, आपल्याकडे मुलं म्हणतो, त्या भागामध्ये लेकरं म्हणतात. ती त्या याची महादेव मुंडेची बायको मला विचारते, माझ्या लेकरांचं चूक काय, मला उत्तर द्या. काय उत्तर द्या? आणि मग मी जेव्हा संतोष भाऊच्या घरी गेले, त्याच्या आईने माझा हात धरला, तुम्ही टीव्हीवर पाहिलंही असेल, माझा हात धरला आणि सांगितलं, तू मला न्याय देणार का? शब्द दे मला सुप्रिया, तू मला न्याय देशील. मी शब्द तर देऊन आले. आता न्याय देण्यासाठी मी खरं खरं रेकॉर्डिंग करतोय का, का ते प्रॉब्लेम होईल उद्या त्याचीच हेडलाईन होईल. मी तुम्हाला सांगू, मला कधी कधी वाटतं की बरं झालं पक्ष फुटला, कारण का ते जर या पक्षात असते आणि मी त्या पक्षात असते तर ते तरी राहिले असते, नाही तर मी तरी राहिले असते. मी त्या पक्षात काम करू शकत नाही ते आता मागे जाते. आणि सगळ्या दुनियेला माहिती आहे की माझी लढाई त्यांच्याबरोबर पक्ष एक असतानाही होती. मी हे कधी बाहेर बोललेले नाही, पण आज संघटनेत बसलोय म्हणून. जो पुरुष स्वतःची जी बायको असेल ती आपल्या मुलांची आई आहे, तिच्या गाडीत बंदूक ठेवू शकतो, अशा पुरुषाबरोबर एक तर तो पुरुष नाहीच आणि त्याच्याबरोबर मी काम करणार नाही. आणि तेव्हापासून लढाई सुरू झाली. मी आज पहिल्यांदा ही गोष्ट बोलते आणि मी माईकवर पण बोलले, मी नाही कोणाला घाबरत.